नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे यस क्रॉपच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्या छाटणीनंतर पहिला एक महिनाभर आपल्याला आळीचं कुठलंही प्रादुर्भाव जाणून आला नाही, पण आता येणाऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला आळीचा मोठ्या प्रमाणावर अटॅक आणि डोळे खाल्लेले आपल्याला लक्षात येणार आहे. ही आळी आता सध्या चालू झालेले सोयाबीनचं हार्वेस्टिंग शेजारी असलेले फील्ड हे ज्यावेळेस हार्वेस्टिंग होणार आहे त्यावेळेस या सर्व आळ्या किंवा याच्यात असणारे जे कीटक आहे ते सर्व इकडं द्राक्ष बागेकडे येणार आहे, ट्रॅव्हल करणार आहे. मग अशा वेळेस अशा आळीच्या अटॅकपासून वाचण्यासाठी आपल्याला सतर्क राहणे गरजेचं आहे. यासाठी जे सोयाबीनचं जर तुमचं द्राक्ष बागेच्या शेजारी जर फील्ड असेल तर या शेजारच्या पट्ट्यावर तुम्ही मॅलेथॉनची डस्टिंग करून घ्या, जेणेकरून इकडून ट्रॅव्हल करत असणारे कीटक हे बागेत एंटर करण्यापूर्वी त्या पट्ट्यावरून जाताना मरून जातील. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांचा बाग फुटून आलेला आहे अशा ठिकाणी टोकराजवळ तुम्हाला किंवा वलांड्याच्या इथं बेळ्याजवळ काही काड्या या डोळे खाल्लेले तुमच्या लक्षात जर येत असतील तर अशा वेळेस रात्री 8 नंतर त्या आळ्या आपण वेचून घ्यायच्या आहे आणि नोवान 200 आणि लार्विन 300चा पहिल्या 30 दिवसामध्ये एक स्प्रे आपण घेऊ शकतो. तसंच प्रोक्लेम आणि बॅक्ट्रोटीट 300 मिली असा एकत्र स्प्रे घेतला तरी आपल्याला चांगल्या प्रकारे आळी ही कंट्रोल करता येईल. आणि आपला जो उभं खोड आहे या खोडाला उलटा चिकट टेप जर लावला तर आळीला वर जाता येणार नाही. अशा पद्धतीने सर्व उपाययोजना ह्या आपण येणाऱ्या आठवड्यात करून घ्याव्यात.